नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जन्मकुंडलीमध्ये बुध ग्रहाचं काय संबंध आहे किंवा त्याचं काय महत्त्व आहे, आपल्या जीवनामध्ये बुध ग्रहाचं काय महत्त्व आहे, तसेच बुध ग्रह कोणत्या क्षेत्राला रिप्रेझेंट करतो याविषयी जाणून घेणार आहोत. तर बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे. बुध ग्रह हा बुद्धीला रिप्रेझेंट करतो. जसं की व्यक्ती किती शार्प माइंडेड आहे, व्यक्तीची बौद्धिक क्षमता कशी आहे, त्याची विचार करण्याची क्षमता कशी आहे, हे बुध ग्रह रिप्रेझेंट करतो. त्याचबरोबर बुध ग्रह हा आपल्या वाणीचा कारक आहे. एखादी व्यक्ती जेव्हा बोलते, संवाद साधते, तेव्हा तिचं बोलणं समोरच्या व्यक्तीला किती व्यवस्थित समजतं, तेव्हा त्या व्यक्तीचा बुध ग्रह हा मजबूत असतो, कारण त्या व्यक्तीची वाणीही मजबूत असते. शिक्षक, T V anchor, motivational speaker अशी बरीच उदाहरणं आहेत की ज्या व्यक्तींचा बुध ग्रह हा चांगला असतो. त्याचबरोबर बुध ग्रह हा कमर्शियल फील्डला देखील रिप्रेझेंट करतो, जसं की accountant, management field, mathematical field, engineering field या सर्वांना बुध ग्रह रिप्रेझेंट करतो. त्याचबरोबर बँकिंग क्षेत्राला देखील बुध ग्रह रिप्रेझेंट करतो. स्टेशनरी संबंधित व्यवसाय, कम्प्युटर संबंधित व्यवसाय किंवा प्रिंटिंग संबंधित व्यवसायाला देखील बुध ग्रह रिप्रेझेंट करतो. बुध कुंडलीमध्ये चांगला असेल तर अशी व्यक्ती एक चांगला संपादक, पत्रकार, शिक्षक, रायटर, कवी बनू शकतो. आपण किती चांगले लिहितोय हे देखील बुध ग्रह रिप्रेझेंट करतो. जसं बुध ग्रह वाणीला रिप्रेझेंट करतो, तर ज्यांचा बुध ग्रह हा कमजोर अवस्थेत असतो तर अशा व्यक्ती या तोतऱ्या बोलतात किंवा त्यांना बोलताना त्रास होतो, बोलता येत नाही. त्याचबरोबर ज्यांची स्मरणशक्ती कमजोर आहे अशा व्यक्तींचा देखील बुध ग्रह हा कमजोर अवस्थेत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.